मॉर्निंग मुलांनो. हां, तुम्हाला गोष्टी आवडतात का? तर आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? हां, गोष्टीचं नाव आहे ससा आणि डोंगर. गोष्टीचं नाव काय आहे? आता तुम्ही तुमचे पुस्तकं काढलेले आहेत आणि पान पण काढलेलं आहे. आता त्यातलं पहिलं चित्र, त्यातलं काय करायचं आहे? पहिलं चित्र तुम्ही बघायचं आहे. बघितलं का? हां, आता मी ज्याला सांगेल त्यानं त्या चित्रात तुम्हाला काय दिसतं ते सांगायचं आहे. हां, आता आदिराज, तू सांग बरं, पहिल्या चित्रामध्ये तुला काय दिसतंय?
ससे.
ससे. किती ससे?
चार.
चार. कल्पेश, तू सांग बरं, त्या चित्रामध्ये अजून काय दिसतंय तुला? हां, पहिल्या चित्रामध्ये बघ दिसतोय का? बर. सोहम, बघ चित्र बघ, चित्रामध्ये काय दिसतंय पहिल्या चित्रामध्ये तुला? हां, आता आरोही उभा राहा बरं. ससे किती आहेत? चार ससे आहेत. आता श्रेयस, तू उभा राहा बरं. ते ससे काय करत आहेत त्या चित्रात बघ. हा, काय करायले? खेळत आहेत. बर. शिवांजली, तू सांग, त्या सशांच्या बाजूला काय दिसत आहे तुला? हा, नदी दिसती का तळ दिसतंय? तळ दिसतंय. बर. हा, आता बघा, मी सांगतो, तुम्ही माझं ऐकायचंय आणि माझ्या मागं म्हणायचंय. एका जंगलात खूप ससे होते. एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. हा, आता दुसरं चित्र बघा बरं. दिसतंय का तुम्हाला दुसरं चित्र श्रेयस? हा, दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय ते पाहायचंय. हा, सांगायचंय मला. इंद्रजित, काय दिसतंय तुला दुसऱ्या चित्रात?
sasa दिसतोय. sasa कोणाकडे बघत आहे रे? कोण सांगेल? sasa डोंगराकडे बघत आहे. आता सगळ्यांनी दुसऱ्या चित्राकडे बघितलं का? आता ज्याला विचारेल त्यांना सांगायचंय त्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे. पियुष, तू सांग बरं, तुला काय दिसतंय त्या चित्रामध्ये? ससं दिसतंय. बर. वेदाक्षी, तुला काय दिसतंय?
मला
हा, तळ दिसतंय. बर, कोण सांगेल बरं की sasa कोणाकडे पाहत आहे, कशाकडे पाहत आहे sasa? कोण सांगतं कशाकडं? आनम उभा राहा. sasa कोणाकडे पाहत आहे? डोंगराकडे पाहत आहे sasa. हा, सांग अजिंक्य, sasa कोणाकडे पाहत आहे? डोंगराकडे पाहत आहे. आता कोण सांगेल बरं डोंगराकडे का पाहत असेल तो? डोंगराकडे का पाहायला? कल्पेश, उभा राहा, उभा राहा. कल्पेश, sasa डोंगराकडे का पाहत आहे? हा, त्याला काय करायचं आहे? dongar चढायचा आहे. साईराज टाकसाळ, उभा राहा. तुला काय वाटतं, तो dongar चढता येईल का? चढता येईल का नाही चढता येणार? हा, तुला dongar चढायला आवडतो का? हा हा भगवान, तुला dongar चढायला आवडतो का? तू चढला का dongar? हा, तर शौर्य, तू सांग, dongar का चढावा वाटत असेल त्याला? शौर्य, हा सांग. उडी खायला, त्याला उडी खाऊ वाटते म्हणून dongar. आता मी म्हणतो, माझ्या मागे तुम्ही म्हणायचे आहे. जंगलाच्या बाजूला एक उंच dongar होता. sasa नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच dongar चढू शकेल का? हा, आता पहा, त्याचा खालचं चित्र बघा. बघितलं? हा, आता भावेश उभा राहा. भावेश, तू सांग, त्या तिसऱ्या चित्रामध्ये तुला काय दिसत आहे? काय दिसतंय?
पाणी पितोय.
या चित्रामध्ये तुला काय दिसतंय?
ससा dongar चढतोय.
ससा dongar चढतोय.
चढतोय.
हा, तू सांग शिवांश, काय? dongar चढत आहे. ससा काय करतोय? dongar चढत आहे. आता मी वाचतो, माझ्या मागं तुम्ही वाचायचं आहे. एक दिवस सशाने dongar चढायचे ठरवले. त्याने dongar चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. आता बघा, खूप काम केल्यानंतर तुम्हाला थकवा येतो का? मग थकवा आल्यावर तुम्ही काय करता? पाणी पिता. आणखी काय करता? जेवण करता. मग पुढचं चित्र पहा, पुढचं चित्र पहा. पुढच्या चित्रामध्ये काय दिसतंय अजिंक्य, तू सांग बरं.
पाणी पितोय.
कोण पाणी पितोय?
ससा.
ससा पाणी. आनंद, तुला काय दिसतंय या चित्रामध्ये?
ससा.
ससा काय करतोय?
पाणी.
पाणी पितो. साई, उभा राहा. तू मला सांग, या चित्रामध्ये त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला. झरा म्हणजे काय रे? ओढा. झरा म्हणजे काय? ओढा. त्याने भरपूर पाणी प्याले. हा, आता कोण सांगतंय बरं पुढे सशाने काय बरे केले असेल? हा, सांग भावेश, त्यानं काय केलं असेल पुढं?
पुढे पुढे ते पाणी
पाणी पिलं. पाणी पिल्यावर त्यानं काय केलं?
पाणी प्यायल्यावर त्यांनी उडी मारली.
उडी मारली आणि कुठं गेला तो?
डोंगरात.
डोंगरावर. सोम, तुला काय वाटतं, काय केलं असेल पुढं त्यानं?
पुढं हात दाखवला.
हात दाखवला. बर, आणखी कोण सांगतंय?
समी.
हा, सांग.
sasa डोंगराच्या वरून उडी मारतो.
त्यानं काय केलं?
डोंगराच्या वरून उडी मारतो.
हा, डोंगरावर जाऊन उडी मारली. शौर्य, काय केलं असेल बरं सोशानं? हा, dongar चढला असेल. वेदाक्षी, तुला काय वाटतं, चढला असेल का त्यानं? dongar चढला असेल का? हो. पियुष, तुला काय वाटतं, dongar चढला असेल का? बर, आता पुढं पाहूया आपण. म्हणा माझ्या माग, शेवटी sasa डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले. आवडली का तुम्हाला गोष्ट? या गोष्टीहून असं आपण शिकायचं की कोणतीही गोष्ट अवघड नसते, असते का? मेहनत केली तर आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळू शकते.